असावं, चांगली मुलगी व्हायचं असेल तर विशिष्ट वागणं लागतं, हे शिकवलं जायचं. पण खरंच इतिहास घडवला ना तो अशाच धाडसी लोकांनी. म्हणून जर तुमच्या आयुष्य एखाद्या चित्रपटासारखं असेल तर त्यातील प्रमुख भूमिका, लीड रोल तुम्ही घेतलीच पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी, आईवडिलांचं सपोर्ट, कुटुंबाचं अप्रुव्हल असो किंवा नसो, पण त्या पॉवरचा उगम तुमच्यात आत आहेच. माझं फ्युचर काय असेल मला माहीत नाही. मी फार विचार करत नाही. फक्त माझं प्रेझेंट महत्त्वाचं वाटतं. जेव्हा मी दुसऱ्याला काही करताना पाहते आणि मला प्रेरणा मिळते, तेव्हा विचार करते मी काय करू शकते, आणि मग त्या इन्स्पायरेशनवर नवीन डिसिजन घेते. आज एक आयडिया असू शकते आणि तुम्ही त्यावर पैसे कमवू शकता. हे किती भारी आहे ना? पूर्वी फक्त डॉक्टर, इंजिनियर, वकील, मिलिटरी, सरकारी नोकरी हेच करिअर ऑप्शन होते. पण आता आपल्या मुलांसाठी ते बॉक्सेस राहणार नाहीत. इनोव्हेशनच हेच जगाचं साधन आहे. जो इव्हॉल्व होत नाही तो